शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स कंपनीतील चोरीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने छडा लावला आहे. चोरी प्रकरणी ब्रँच मॅनेजरच चोर निघाला असून त्याच्यासह त्याच्या मित्रास पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली आहे. शिंदखेडा येथे स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीचे कार्यालय आहे. या कंपनीच्या कार्यालयात नुकतीच चोरी होऊन अज्ञात चोरट्यांनी चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपयांची रोकड लंपास केली होती. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने समांतर तपास करीत चोरी प्रकरणाचा छडा लावला आहे. संबंधित फायनान्स कंपनीचा ब्रँच मॅनेजर सुभाष परमा चव्हाण यानेच मित्राच्या मदतीने कार्यालयात चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. धुळे एल सी बी पोलिसांनी या प्रकरणी सुभाष चव्हाण वय अठ्ठावीस, राहणार खेडी, तालुका अंमळनेर, तसेच पवन दगडू पाटील वय पस्तीस, राहणार खेडी, तालुका अंमळनेर या दोघांना जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली आहे. ही कारवाई धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह पथकाने केली आहे.
दिनांक तेरा मे रोजी अ, शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील अ, चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रोख एवढी अ, कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे ए पी I Kedar व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर अ, ल- फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सु- सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन च चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र, जो लक्झरी गाडीवर अ, ड्रायव्हरचं काम करतो, असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे अ, सुभाष परमा चव्हाण याने एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यात याच्यातील त्याचा साथीदार, ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात अ, सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.